भाजपा जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. भाजपा जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपचे कमळ फुलवल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मोट बांधून कार्यकर्त्यांमधून नेते निर्माण केले आणि आपल्या गावामध्ये संघटनेचे काम करत असताना या सर्व कार्यकर्त्यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू करून सर्वसामान्य गोरगरिबांची कामे करण्याचे आवाहन केले होते. त्याला प्रतिसाद देत भाजपा जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांनी देवल कॉलनी, म्हैसाळ येथे जनसंपर्क कार्यालय सुरू केले असून त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री तथा माजी कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. यावेळी म्हैसाळचे श्री मेघराज शिंदे, श्री महावीर पाटील, श्री सुरेश पाटील, श्री बाबासाहेब शिंदे, श्री मसाजी कांबळे, सौ मोहिनी कुलकर्णी, श्री रमेश पाटील, श्री शैल्य कोटीवाले, श्री शिवतेज घोरपडे, श्री संजय दोडमणे, श्री राजू आयगोळे, सुभाष आयगोळे, मनोज मगदूम, नेमिनाथ चौडाच, संदीप कांबळे, किरण कांबळे, धनंजय कांबळे, सुभाष हिंगमिरे, अभिषेक शिंदे, दीपक पाटील, राजू शिंदे, बाळासाहेब सपकाळ, सागर सपकाळ, विकास शिंदे, अतुल माळी, सिदानंद हिरेमठ, शेखर मराठे, शीतल माने यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी आणि म्हैसाळमधील मान्यवर उपस्थित होते.